कोण आपण आता लाईव्ह एका खूप वेगळ्याच ठिकाणून आलेलो आहे. जर कोण असेल ना तर म्हणजे इथं आम्हाला कळत नाहीये नेटवर्क नसल्यामुळे की इथं रेंज आहे की नाहीये, रेंज आहे की नाही कळत नाहीये. जर कोणीतरी सांगितलं लाईव्ह चालू आहे की नाही. ओके, लाईव्ह चालू आहे. 2 दिवस झाले आम्ही इकडं श्रीनगरमध्ये आहोत आणि त्याच्या अगोदर एक दिवस पुण्यात नाही सगळं बघत होतो. मुळात ही जी घटना घडली पहलगामची, त्या घटनेमुळे अख्खा देश हादरून गेला आणि हा जो काय सगळा प्रकार इकडं पहलगाममध्ये झाला तो इतका निर्घृण होता की म्हणजे मानवी आयुष्यामध्ये ह्या गोष्टीचं वर्णन करायला अनेकदा असं होतं की शब्दच नाही, इतका वाईट प्रकार इथं घडला. म्हणजे इथे जे पर्यटक म्हणून आले होते त्यांना हे जे अतिरेकी होते ह्या अतिरेक्यांनी त्यांचा धर्म विचारून त्यांना गोळ्या घातल्या. इतकं अमानुष गोष्ट ही या काश्मीरच्या इतिहासामध्ये पर्यटकांच्या बाबतीत पहिल्यांदाच घडली. त्याच्यामुळे याचा आपण जेवढा निषेध करू तेवढा कमीच आहे. हे सगळं चालू असताना एक घटना अशी होती याच्यामध्ये की जेव्हा हे अतिरेकी एकीकडे असे करत होते तेव्हा आदिल नावाचा जो तरुण होता, वय वर्ष 30 होतं फक्त, त्या आदिल जे आहेत त्या आदिल यांच्या आत्ता आपण घरी आहोत. आदिल मुळात जे तट्टूस्वार आपण म्हणतो काश्मीरमध्ये ह्या सगळा पहाडी भाग आहे, त्यामुळं एकदम हातावर पोट असणारे जे लोक आहेत त्यांचे असे खूप छोटे छोटे व्यवसाय असतात की फुगे विकणे किंवा जिथे असे त्या डोंगर रांगा आहेत तिकडं पर्यटकांना त्या टेकड्यांवरनं फिरवणे आणि खूप अल्प दरामध्ये हे सगळे तरुण लोक हे काम करत असतात. पण जेव्हा ही घटना घडली तेव्हा आदिल तिथेच होते. त्या घटनेची त्यांना जेव्हा माहिती कळाली तेव्हा खरं तर जेव्हा ज्या पद्धतीने सगळेजण पळून गेले तिकडनं, म्हणजे स्वाभाविक आहे की बंदुकीच्या गोळ्यांचा आवाज येतो आणि सगळ्या गोष्टी होत असताना तिकडनं पळून जाणं, पण तसं न करता प्रवाहाच्या विरोधामध्ये हे त्या घटनास्थळी आतमध्ये गेले आणि तिकडे गेल्यानंतर नुसते गेले नाही तर हे तिथल्या जे दहशतवादी होते त्या दहशतवाद्यांना 1 to 1 भिडले. त्यांना त्यांनी जेव्हा हे धर्म वगैरे सगळं विचारलं जात होतं तर हे आदिल त्या सगळ्या दहशतवाद्यांना न घाबरता सामोरे जात होते आणि त्या प्रत्येकाला बोलत होते की अरे हे करतोय ते चुकीचं आहे, हे निष्पाप लोक आहेत, हे पर्यटक आहेत, हे आपल्या देशाचा भाग आहे, हे पाहुणे म्हणून आपल्या इथं आलेत, आपण असं नाही केलं पाहिजे. हे सगळं करत असताना त्या दहशतवाद्यांनी हे जे आदिल होते त्या आदिल यांना गोळ्या घातल्या आणि निर्घृणपणे त्यांची हत्या केली गेली.
जेव्हापासून ही घटना कळली तेव्हापासून मला वाटतं की हे जे आदिल आहेत, हे आदिल फक्त एकटे नाही बोलले तिकडे, तर संपूर्ण काश्मीर जो बदलू पाहतो त्या काश्मीरचं प्रतिनिधित्व त्या आदिल यांनी तिकडे केलेलं आहे. त्याच्यामुळे आता आपण आदिल यांच्या गावामध्ये आलेलो आहे आणि ज्यांचे वीर पिता, वीर माता आदिल हे आत्ता देशाच्या दृष्टिकोनातून राष्ट्रीय एकात्मतेचा एक सिम्बॉल बनलेले आहेत, तर ते आत्ता आपल्या बरोबर आहेत. मला खरंच आत्ता अनेक गोष्टी इकडे कळल्या. आत्ता आम्ही इथं काही वेळापूर्वी आलो होतो. महाराष्ट्राचे संवेदनशील उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब त्यांच्याशी घरच्यांशी बोलले. नुसतं बोलले नाहीत तर आपल्या महाराष्ट्राच्या वतीने कृतज्ञता म्हणून आदिल यांना आर्थिक मदत, कारण की आदिल हे एकटे एक त्यांच्या घरातले कमवणारे होते, त्यांच्यावरती अख्खं सगळं घर अवलंबून होतं, तर त्यांनी आदिल यांच्या घराला आपल्या महाराष्ट्राच्या वतीने आर्थिक मदत केली. त्यांचं इथं घर एकदम एक छोटं पडक्या अवस्थेतलं घर आहे, ते घर बांधून देण्याची व्यवस्था आता कृतज्ञता म्हणून महाराष्ट्राच्या वतीने केली जाणार आहे. तर आदिल यांचे वडील, त्यांच्या मातोश्री आत्ता इकडे बरोबर आहेत. त्यांच्याशी बोलताना मला जाणवत होतं की हे एका दिवसात नव्हतं घडलं, तर आदिल यांची ही जी जडणघडण आहे ती त्यांच्या लहानपणापासूनच बनली होती. आपण त्यांच्या वडिलांशी बोलूयात, त्यांच्या आईशी बोलूयात, त्यांचा भाऊ इथे, त्यांच्या भावाशी आपण बोलूयात आणि तेच आपल्याला सांगतील. भैया, अभी आपने जो बताया वो हमारे लिए बहुत शॉकिंग था कि ये सब हुआ, आपको मालूम भी नहीं था कि कैसे हुआ, क्या हुआ. और जो फैमिली की हॉस्पिटल में आपने बताया कि एक जो उनकी डेथ हो गई थी, उनकी वाइफ ने ये आपको बताया और आदिल जी ने वहाँ पे क्या किया वो वहाँ पे जो फैमिली मौजूद थी उन्होंने आपको बयान किया, तो वो हमें मालूम नहीं है.
फादर की। जी जी। जी
तो हम सब लोग वो जानना चाहते हैं कि एग्जैक्टली वहाँ पे क्या हुआ था और आपको ये कैसे पता चला.
जी जी। हाँ, वो जो मतलब एक लेडी थी जिनके फादर साहब की जो डेथ हुई थी, तो उनके कहने के मुताबिक कि जब वहाँ पे शूट स्टार्ट हुआ, फायरिंग जब वहाँ पे स्टार्ट हुई, तो उसमें क्या है कि सारे लोग भागने की कोशिश कर रहे थे, सारे लोग जो है अपनी जान बचा के भाग रहे थे। तो उसमें क्या है कि जब मेरे बाप के जो उनके वालिद के सर में गोली आई, वो नीचे गिरे, फिर वो लेडी अपने बाप के चक्कर में दौड़ती गई, उसके पीछे फिर आदिल गया। आदिल ने उनको लेडी को बोला कि अब ये मर गए हैं, उनकी बाजू पकड़ के उनको वहाँ से निकालने की कोशिश की कि आप निकल जाओ। तो उसी दौरान जो है फिर वो जो गन फाइटर थे उनके साथ आदिल झगड़ने लगे, लड़ाई करते करते जो है उनसे गन छीनने की कोशिश की। उस दौरान जो है गन छीनते छीनते उनके हाथ में जो है थोड़े ज़ख्म आए थे और हाथ की उंगलियां जो है पूरी ब्लैक हुई थी, सड़ी हुई लग रही थी। और क्या है कि मतलब चार चार गोलियां जो है आदिल को मारी गई थी। एक गोली उनके गले में यहाँ पे मारी गई थी, दो चेस्ट में मारी गई थी और एक बाजू में मारी गई थी। और जिसमें कि बाजू का मतलब खाली हड्डी बची थी, गोश्त नहीं था।
ये वो जो लेडी,
और उन्होंने आपको वो भी बताया ना, वो जो टेररिस्ट आए थे उनको उन्होंने कुछ तो बोल रहे थे आदिल जी.
हाँ, आदिल उनको बोल रहे थे कि मतलब आप ये जो बेगुनाह लोग हैं, इनको मासूम जो लोग हैं, इनको क्यों मार रहे हो, क्यों कत्ल कर रहे हो? इसीलिए तो आदिल उनके साथ भिड़ गए। यही बोलते बोलते कि मतलब आदिल को बर्दाश्त नहीं हुआ जब वो उन्होंने मासूमों को जो है शहीद होता हुआ देखा, मरता हुआ देखा मासूमों को, जब वो जालिम लोग जो थे, जब वो मासूमों को कत्ल कर रहे थे, तो आदिल को ये बर्दाश्त नहीं हुआ। तो फिर उन्होंने आदिल ने पलट के बोला कि तुम ये जो मासूम लोग हैं, ये जो निर्दोष लोग हैं, ये जो हमारे मेहमान लोग हैं, इनको क्यों मार रहे हो? तो उसकी वजह से जो है आदिल को भी उन्होंने वहीं पे मार दिया ऑन स्पॉट।
हे आदिलचे लहान भाऊ आहे. चाचा जी, अभी हम जैसा बोल रहे थे कि उन्होंने वो भिड़ पड़े और उन्हें बोला कि ऐसा नहीं होना चाहिए, ये इनोसेंट लोग हैं, तो उनकी सोच आदिल जी की हमेशा ऐसी होती थी क्या?
उसकी वो तो ऐसे ही उनकी हर हमेश बचपन से ही ऐसी सोच थी।
क्या सोचते थे वो?
वो घर में भी ऐसे ही थी, लेकिन उन्होंने इस अपनी बहादुरी का अंजाम दिखा के पता नहीं कितने लोगों को इकट्ठा कर दिया। जो लोग बिखरे हुए थे, जो कह रहे थे कि हिंदू है या और कोई मज़हब के लोग हैं, तो ये सब इसके कारनामे से सब इकट्ठा हो गए।
अभी आदिल जी को पूरे देश में ये अभी जो धार्मिक जो तेड़ है, यानी ये जो रीजनल गैप बढ़ती जा रही है, तो वो जोड़ने के लिए अब वो एक पैगाम बन गए.
जी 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 बिल्कुल।
तो एज ए फैमिली मेंबर आपको क्या लगता है उसके बारे में?
देखिए सर, मैं बोलना चाहता हूँ कि अगर आदिल की जगह मैं होता, शायद मैं भी वैसा ही करता, क्योंकि हमारे रगों में जो खून है, हमारे रगों में खून है, इंसानियत का खून है। हम इंसानियत को गिरते हुए, इंसानियत का कत्ल होते हुए कभी नहीं जो है मतलब देख पाएंगे। हम अपनी जान कुर्बान कर देंगे, मतलब अपने टूरिस्ट के लिए, अपने यात्रा के लिए या अपने भाइयों के लिए। हम गैरतमंद इंसान हैं, हम अपना कत्ल कर देंगे लेकिन दूसरे की जान बचाएंगे। उनका नहीं हो सकता।
हे सगळे त्यांच्या घरातली लोक होती, त्या सगळ्यांशी आपण बोलतोय. म्हणजे खरंच शब्द नाही आहेत हे सगळं करण्यासाठी, ऐकण्यासाठी, हे बोलण्यासाठी. याच्यातनं प्रत्येकजण आपल्याला जो संदेश घ्यायला पाहिजे तो घेऊयात आणि आपल्या देशाला कायमस्वरूपी एक ठेवूयात, कारण की हा देश, ह्या देशाची एकात्मता हे सगळं टिकून राहण्यासाठी अनेकांनी आपलं रक्त सांडलेलं आहे, अनेक सैनिकांनी आपला जीव दिलेला आहे, अनेक नागरिकांनी आदिलसारख्या ही देशाची एकात्मता टिकवण्यासाठी हसत हसत मृत्यू स्वीकारलेला आहे. त्यामुळे ही आपल्या प्रत्येकाची जबाबदारी आहे. आपण ठरवायचं की आपण नेमक्या कोणत्या रोलमध्ये राहायचं.